नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आपण पाहणार आहे भंडारा जिल्हा जो आहे, भंडारा जिल्हा आरोग्य सेविकेचा निकाल किती लागलेला आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. याचा कट ऑफ सुद्धा पाहणार आहे आणि तुम्हाला तुमचा कट ऑफ कसा पाहायचा हे सुद्धा या ठिकाणी मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्या अगोदर सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण की या चॅनलवर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेचे पुढचे अपडेट्स, तुमची मेरिट लिस्ट लागेल का, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का, किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी आहे, डॉक्युमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आहेत का, अशा सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. तर हे चॅनल आपण काय करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसंच ज्यांचं आता सिलेक्शन झालेलं आहे अशा लोकांनी फटाफट काय करायचं आहे, फोटो हे मला व्हॉट्सअपला पाठवायचे आहे, जेणेकरून त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं त्याचं मी स्टेटस ठेवू शकेल आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा त्या ठिकाणी तो फोटो मी पाठवू शकेल. तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्यांचं सिलेक्शन आता नाही झालं किंवा ज्यांना नव्वदपेक्षा कमी मार्क लागले मिळाले आहेत अशांनी काय करायचं, तर अशांसाठी आता येणाऱ्या काळामध्ये नवीन जी एन एमच्या जागा निघणार आहेत किंवा अंगणवाडी सुपरवायझरची पोस्ट आहे त्याच्या भरत्या सुरू आहे, तुम्ही त्याची तयारी करू शकता. तर या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी अनुसूचित जातीच्या चौदा जागा आहेत, एस सीच्या तीन जागा आहेत, सॉरी एस टी तीन जागा, व्ही जे अ चार जागा आहेत, एन टी सीची फक्त एक जागा आहे, एन टी डी तीन जागा, एस बी सी एक जागा, ओ बी सी सत्तावीस, ई डब्ल्यू एस अकरा, खुल्या गटाच्या छप्पन आणि अनाथ एक आणि दिव्यांगासाठी या ठिकाणी अशा वेगवेगळ्या जागा या भंडारा जिल्हा परिषदमध्ये आहेत. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे, पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथं खुल्या गटाच्या छप्पन जागा आहेत. किती? खुल्या गटाच्या छप्पन जागा आहेत. आता तुम्हाला तुमचा कट ऑफ जर बघायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथून एक नंबरपासून तुम्हाला छप्पन बघायचा. इतर जो टॉपर व्यक्ती आहे त्या टॉपर व्यक्तीला एकशे सहासष्ट गुण मिळाली आणि सेकंड नंबरला एकशे सेहेचाळीस आणि थर्ड नंबरला एकशे छत्तीस. म्हणजे पहिल्या आणि तिसऱ्या व्यक्तीच्या मध्ये किती गुणांचा फरक आहे, तीस गुणांचा फरक आहे. तर या ठिकाणी टॉपर आहेत रता, रीटा मेश्राम, वैष्णवी ठाकरे, राजक्ता मेश्राम, हटवार सगळे या ठिकाणी आहेत. तर तुम्हाला आता त्रेपन्न जागा जर इथं सॉरी पस्तीस जागा जर इथं खुल्या गटाच्या आहेत तर तुमचा जर नंबर चेक करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या पस्तीस पासून पस्तीस पासून समजा एन टीची एन टी बीच्या दोन जागा आहेत, तर तुम्ही काय करायचं, पहिला एन टी बीवाला एक आणि एन टी बीवाला दोन, सपोज हा एन टी बी आहे असं समजा, तर इथून एन टी बीच्या दोन जागा असेल तर हा एन टी बीचा कट ऑफ असणार आहे, ना की पहिला दु पहिल्यापासून असणारा दुसरा नाही. ओपनपासून तुम्हाला एन टी बीचा कट ऑफ मोजायचा आहे, ओपनपासून एस सीचा कट ऑफ मोजायचा आहे आणि मग त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. फक्त यामध्ये शेवटचा जर असेल तर त्या माणसाचं प्रॉब्लेमॅटिक असतो. त्याचं कारण असं आहे की कारण की बऱ्याच जागा दिव्यांग प्रकल्प इतर असतात, तर मग अशा वेळेस ती व्यक्ती तुमच्यापेक्षा मागे जाऊ शकते. काय जाऊ शकते? ती मागे जाऊ शकते. तुम्हाला ॲक्युरेट कट ऑफ काढायचं असेल तर मग तुमचं सर्वसाधारण गा जागा असेल तर मग त्या ठिकाणी जर मधात एन टी बीमध्ये जर कदाचित तुमचं तुमचा एन टी बी समजा माजी सैनिक असेल तर ती तुमच्या खालचीसुद्धा लागू शकते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, समांतर आरक्षण व्यतिरिक्त किती जागा आहेत त्या तुम्हाला त्यात मायनस करायच्या आहेत. उदाहरणार्थ आता या ठिकाणी जर बघितलं तर इथं एस सीच्या चौदा जागा आहेत. समांतर आरक्षण विरुद्ध किती जागा आहेत? फक्त नऊ जागा आहेत. समांतर आरक्षण विरुद्ध किती आहे? नऊ. जर तुम्ही समांतर आरक्षणच्या विरुद्ध असेल, पहिल्या नऊमध्ये तुम्ही आले तर तुमचं सिलेक्शन आहे. कारण की पाच जागा कोणाच्या आहेत? एक जागा प्रकल्पासाठी आहे, दोन जागा माजी सैनिकसाठी आहे, एक खेळाडूसाठी आहे, एक अंशकालीनसाठी आहे. तर या जागेमध्ये तुमचं सिलेक्शन होणार नाही. ते जर तुमच्यामध्ये जर असतील तर त्यांना तुम्हाला काय करावं लागेल? वगळावं लागेल किंवा ते तुमच्या मागचे येतील. म्हणजे तुम्हाला फक्त नऊमध्ये मोजायचं आहे. पहिल्या नऊमध्ये जर तुम्ही असाल तर तुमचं सिलेक्शन आहे, अन्यथा तुमचं सिलेक्शन नाही. त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी कितवा क्रमांक आहे तो माइंड करतो. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की कळाली असेल. या ठिकाणी एकूण एकशे पस्तीस जागा होत्या, मात्र इथं विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे इथं सुद्धा विद्यार्थी कमी आणि जागा जास्त असं झालेला लवकरच ही भरती कदाचित दुसरी व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे की जेणेकरून बाकीच्या लोकांचं सुद्धा या ठिकाणी भलं होऊ शकेल. तर या ठिकाणी हा व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी at the rate double academy at the rate double academy Pune Telegram चॅनलला जाऊन तुम्ही ही पी डी एफ काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर येथे मी थांबतो. ज्यांना या ठिकाणी अजूनही एकाच प्रयत्नात पोस्ट काढायची असेल तर अशांसाठी स्पेशल आरोग्य सेविका mentorship batch, anganwadi mentorship batch अशा बॅच या ठिकाणी आपण काय सुरू केलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.